हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावा आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तुम्ही म्हणत असाल आज एवढी रेडी होऊन आणि एवढी तयार होऊन, तर हो, व्हिडिओ त्या संदर्भात आहे. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. तर आता आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. साडीवर ब्लाऊज कसा निवडायचा? तर आता बऱ्याच लेडीज आहेत अशा की त्यांना काही अजून काहींना असं माहिती नाही आहे की साडीवर ब्लाऊज कोणत्या प्रकारचा घालावं. तर बऱ्याच लेडीजचा गैरसमज असा असतो की साडीतलाच ब्लाऊज शिवून घालायचा किंवा तो साडीतला ब्लाऊज शिवला नाही तर मग ती साडीच वेअर करायची नाही, असं काहींना म्हणजे आयडिया नसतात, त्यामुळे मग त्या ब्लाऊज शिवूनच साडी वेअर करतात. तर मी तुम्हाला अशा काही आयडिया देणार आहे की त्या तुम्हाला खूप हेल्पफुल ठरेल. अगदी बॅचलर मुलींनासुद्धा आता कॉलेजचे काही ना काही कार्यक्रम वगैरे होतात किंवा बाहेर काही फंक्शन असतं आणि मग मुलींना म्हणजे साडीतला ब्लाऊज जर शिवलेला नसेल किंवा आता लॉंग स्लीवचे मध्ये ट्रेंड आला होता खूप, किंवा आजकाल काही मुली असतात बॅचलर मुली की ते स्लीवलेस पार्टीवेअर असा लुक करून कॉलेजला वगैरे जातात किंवा स्कूलला काही फंक्शन असतं त्यावेळेला, तर मग असे फॅन्सी ब्लाऊज किंवा साडीवर कोणता ब्लाऊज घालायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आता मी तुम्हाला सांगते की आता बघा, ही माझ्याकडे साडी आहे, ग्रीन कलरची साडी आहे. ही माझ्याकडे ग्रीन कलरची साडी आहे. आता ही साडी तुम्ही बघू शकताय की हिचे काठ बघा, अगदी रोज गोल्ड ह्या मध्ये आहेत हे काठ. आणि हे काठावर आता तुम्ही याच्यावर बघा, म्हणजे व्हाईट जर तुमच्याकडे चिकनकारीमधला ब्लाऊज जर असेल तर हा सुद्धा मॅच होईल. किंवा आता आपण काठावर, तर काठावर घेऊया. ह्या साडीतला ब्लाऊज पीस साडीमध्ये ग्रीन कलरचाच आहे, मी काही याच्यावरचा हा शिवलेला नाही आहे. तर आता आपण यावर अशा काठानुसार जर ब्लाऊज घातला तर कॉन्ट्रास्टमध्ये तो खूप छान वाटतं, खूप म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह वाटतं असं आपल्याला, आणि लुक पण खूप भारी दिसतो. तर मी तुम्हाला दाखवते. तर त्यावर बघा तुम्ही असा स्किन कलर किंवा असा जर ब्लाऊज असेल तुमच्याकडे स्लीवलेस वगैरे, तोही तुम्ही वेअर करू शकता. अदरवाईज हाही तुम्ही त्याच्यावर वेअर करू शकता. असा जर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये घातला तरी कलर कॉम्बिनेशन खूप छान वाटतं बघा, काही एवढं समजून येत नाही आणि लुक असा खूप छान दिसतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा अशा पद्धतीने वेअर करू शकता.
आणि आपण बघतो की म्हणजे आता तुम्ही म्हणजे ब्लाऊजसुद्धा की साडीतला जरी नसेल तरी त्यावर छोटीशी डिझाईन असेल किंवा बारीक काही बुट्टे असतील तर त्यावर सुद्धा तुम्ही ब्लाऊज वेअर करू शकता त्या कलरचा. आता बघा मी ही जी साडी वेअर केलेली आहे तर आता हे ग्रीन आणि रेड कलर कॉम्बिनेशन आहे यामध्ये आणि मध्ये व्हाईट लाईन्ससुद्धा आहे. तर ह्या साडीतला ब्लाऊज मी फुल स्लीवचा शिवलेला आहे आणि तो पूर्ण रेड कलरचा आहे, म्हणजे पूर्ण प्रॉपर साडीमधलाच ब्लाऊज पीस आहे, म्हणजे त्याला काठ असे आहेत आणि पूर्ण रेड कलरचा ब्लाऊज आहे. परंतु मी त्यावर बघा वेअर केलेला आहे स्लीवलेस ब्लाऊज, तुम्ही बघू शकता यामध्ये स्लीवलेस ब्लाऊज आहे. तर यामध्ये रेड आणि ग्रीन, तर हे यामध्ये असे हे बघा रेड आणि ग्रीन कलरचे लीफ आहे पानं आणि हे पूर्णपणे परफेक्ट याला मॅच झालेलं आहे. ऑलरेडी ब्लाऊज हा व्हाईट कलरचा आहे आणि त्यामध्ये रेड आणि ग्रीन कलरचं कलर कॉम्बिनेशन पूर्ण ह्या साडीवर मॅच होते आणि कॉन्ट्रास्टमध्ये. तर म्हणजे ह्या आयडिया जर असेल तर आपण पटकन वेअर करू शकतो, म्हणजे ब्लाऊज जरी रेडी नसेल साडीतला तरी आपण पटकन घालू शकतो. आता त्यानंतर आता बघा ही ऑरेंज कलरची साडी आहे. आता ही ऑरेंज कलरची साडी आहे, यातील काठ तुम्ही बघू शकता किंवा पदर बघू शकता, हा पर्पल कलरचा पदर आहे, पर्पल कलरचा. तर यावर तुम्ही सुद्धा पर्पल कलरचा ब्लाऊज म्हणजे साडीतलाच ब्लाऊज आहे, यावर सुद्धा पर्पल कलरचा आहे, कॉन्ट्रास्टमध्येच आहे. परंतु जर तुम्हाला पार्टी वेअर लुक करायचा असेल तर तुम्ही ही वन साईड म्हणजे साडी वेअर करून वन साईड पदर घेऊन यावर तुम्ही असा पर्पल कलरचा सुद्धा ब्लाऊज घालू शकता. बघा खूप छान वाटतं आणि अगदी काठाला मॅच होतोय. म्हणजे असे जर स्लीवलेस ब्लाऊज तुम्ही घेऊन ठेवले तर ते परफेक्ट असे मॅच होतात. हे बघा आणि अगदी परफेक्ट असा मॅच झालेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने ह्या जर आयडिया आपल्याकडे असेल तर अगदी बॅचलर मुलीसुद्धा अशा प्रकारची साडी वेअर करू शकतात. आणि तसेच अशा म्हणजे त्यावर तुमचे बघा डिझाईन म्हणा किंवा काठ म्हणा त्यावर मॅच होईल असं जर तुम्ही अगदी छोटासा जरी त्यामध्ये कलरची जरी तुमच्याकडे ब्लाऊज असेल तरी तुम्ही वेअर करू शकता. त्यानंतर आता बघा ही बांधणीची साडी आहे माझ्याकडे, तर बांधणीच्या साडीवर सुद्धा आता तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये बांधणीच्या साडीवर सुद्धा मी हा ब्लाऊज वेअर केलेला आहे. म्हणजे जवळपास हा एकच ब्लाऊज माझा 3 ते 4 साड्यांवर मॅच होतो. तर आता ह्या साडीमध्ये आणि मी वेअर केलेल्या साडीमध्ये किती डिफरन्स आहे तुम्ही बघू शकताय, खूप डिफरन्स आहे. म्हणजे ही साडी पूर्ण हे बघा कॉटनमध्ये आहे आणि काठ पण खूप वेगळे आहे. तसेच आता ही बांधणीची साडी आहे, तर तुम्ही म्हणत असाल की आता बांधणीचा साडीतलाच ब्लाऊज मी शिवून वेअर करणार, तर नाही, तुम्ही त्यावर ग्रीन कलरचा स्लीवलेस म्हणजे छोट्या बॉर्डरचा सुद्धा घालू शकता. आणि तसेच व्हाईट कलरचाही तुम्ही असं चिकनकारीमध्ये घालू शकता. त्यानंतर बघा असा चॉकलेटी कलरचा, थोडा रेड आणि ब्लॅक जर तुमच्याकडे असेल, आता मी हा स्लीवलेस वेअर जो केला आहे तो अगदी परफेक्ट मॅच होतोय बघा. तर हा सुद्धा ब्लाऊज मी याच्यावर घालू शकते, म्हणजे असं पटकन आपण असेल तर घालू शकतो. आणि अशा पद्धतीने आपण वेअर करायचे आहे साडी. आणि कॉन्ट्रास्टमध्ये जरी घातले तरी खूप छान वाटतं. आजकाल कॉन्ट्रास्टमध्येच घालतात, तो न्यू ट्रेंड आलेला आहे की कॉन्ट्रास्टमध्येच आपण ब्लाऊज साडीवर घातले तर अतिशय छान दिसतात, खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह वाटतं असा लुक आपला. तर आता ही बघा माझ्याकडे लेमन कलरची साडी आहे आणि खूप सिंपल आहे, खूप सिंपल अशी साडी आहे माझ्याकडे, तुम्ही बघू शकताय बघा खूप सिंपल आहे. तर आता यावर बघा मी कॉन्ट्रास्टमध्ये ब्लॅक कलरचा, आता यामध्ये सुद्धा साडीतलाच ब्लाऊज आहे, परंतु यावर मी जर कॉन्ट्रास्ट ब्लॅक कलरचा ब्लाऊज जर घातला तर बघा हा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये जर मी घातला तर खूप सुंदर अगदी पार्टीवेअर सुद्धा लुक तुम्ही करू शकता. हे बघा अगदी पार्टीवेअर सुद्धा लुक करू शकता. आणि किती सिंपल साडी आहे, फक्त त्यावर तुम्ही जर हेअरस्टाईल किंवा ब्लाऊज जर तुम्ही फॅन्सी ब्लाऊज वेअर केला तर अगदी पार्टीवेअर लुक तुमचा होऊन जाईल. आणि जर तुम्हाला साडीतला जर ब्लाऊज शिवून घालायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही घालू शकता, परंतु मी तुम्हाला ऑप्शन म्हणून सांगतेय की तुम्ही असे असे प्रकारचे ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता वेगवेगळे. आणि त्यामध्ये म्हणजे आता तुम्ही जरी ब्लॅक जरी नाही घातला तर मी ब्लॅक तुम्हाला दाखवला, ब्लॅक जरी नाही घातला तुमच्याकडे बघा अशी गोल्डन कलरचा जर असा पूर्ण हे बघा असा हे जे गोल्डन कलरची याच्यावर डिझाईन आहे अगदी सोबर आहे बघा. तर ही जी गोल्डन कलरचा जरी तुमच्याकडे ब्लाऊज जर असेल तर हाही वेअर करू शकता, परंतु तो गोल्डनमध्ये हा कलरच दिसून येणार नाही, त्यामुळे ब्लॅक हा घातला तर ओठून दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या साड्यांवर असे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज वेअर करू शकता. तर आता ही सुद्धा बघा माझ्याकडे मँगो कलरची साडी आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता तर यामध्ये किती कलर आहेत बघा. ऑलरेडी साडीतला कलर आहे मँगो कलरचा, त्यानंतर बघा बेबी पिंक कलरचा आहे, बेबी पिंक कलर, त्यानंतर पुन्हा हा बघा मोरपंखी कलर आहे. तर यावर सुद्धा तुम्ही बेबी पिंक जर असेल तर बेबी पिंकचा ब्रायडल ब्लाऊज सुद्धा वेअर करू शकता. नाहीतर मग तुमच्याकडे जर बघा असा जर ब्लाऊज असेल तर हा सुद्धा वेअर करू शकता. अगदी कॉन्ट्रास्टमध्ये आहे, खूप छान वाटतो. आणि काठाला सुद्धा बघा तशी डिझाईन आहे, दिसते का? काठाला सुद्धा तशी डिझाईन आहे आणि हा ब्लाऊज त्याच्यावर परफेक्ट असा मॅच होऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारचे जर ब्लाऊज तुम्ही छोटी छोटी डिझाईन जर साडीमध्ये असेल तर ह्या साडीच्या डिझाईननुसार सुद्धा ब्लाऊज तुम्ही सिलेक्ट करू शकता. अशा पद्धतीने हे साडीवरचे ब्लाऊज तुम्ही वेअर करायचे आहे. तर आता राहिला प्रश्न की ब्लाऊज कसा निवडायचा, म्हणजे ब्लाऊज डिझाईन किंवा ब्लाऊज म्हणजे आता बघा वेगवेगळे ट्रेंड येत आहेत, फॅशन येते, बाहीला सुद्धा आपण बघतोय ब्रायडल ब्लाऊज बाहीला डिझाईन करतात, गळ्याला डिझाईन करतात, डीप गळे वगैरे खूप सारे फॅशन आलेली आहे आजकाल आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचा ट्रेंड येतच राहतो. तर आता जर बघा म्हणजे खूप जाड बायका असतील आणि त्यांना जर स्लीवलेस ब्लाऊज घालायची इच्छा असेल तर ते खूप विचित्र वाटतं. आता बघा जाड बायका असतील आणि त्यांनी कोणत्या प्रकारचे ब्लाऊज घालायचे आहेत तर त्यांनी म्हणजे आता बघा ब्लाऊजची आपण फुगाबाही म्हणतो, तर आता नवीन फॅशन आलेली आहे, नवीन ट्रेंड आलेला आहे की फुगाबाही शिवायची. तर ती फुगाबाही जर जाड बायकांनी शिवून घातला तो ब्लाऊज तर त्या आणखीन त्यांचे हात आणि दंड जाड वाटतात. त्यामुळे त्यांनी फुगाबाही न शिवता अगदी सिंपल लॉंग स्लीवचे इथपर्यंत बाही शिवायची आणि त्याला खाली आता ऑलरेडी वेगवेगळ्या प्रकारचे लटकन्स, लेस वगैरे लावलेले असतात किंवा आपणही लावू शकतो घरी, तर तेही खूप छान आणि खूप रिच वाटतं. तर मी सांगेल की त्यांनी असं फुगाबाही शिवूच नाही, कारण त्याच्यामध्ये हात दंड खूप मोठे मोठे वाटतात आणि लुक पूर्णपणे चेंज होऊन जातो. त्यामुळे त्यांनी अगदी सिंपल अशी लॉंग स्लीवची बाही, आणि बाही शिवताना सुद्धा तुम्ही बघा काही काही लेडीज आपण बघतो की त्या हाफ पण शिवत नाही किंवा स्लीवलेस पण घालत नाही, त्या इथपर्यंत ब्लाऊज किंवा इथपर्यंत अर्ध्यावर घालतात, तर ते खूप विचित्र वाटतं बघायला. तर मग त्यांनी इथपर्यंत बाही शिवायची पूर्ण कोपऱ्यापर्यंत आणि मग त्याला खाली तुम्ही लेस लटकन वगैरे लावून खूप छान वाटतं आणि अशा पद्धतीने तुम्ही वेअर करू शकता ब्लाउजेस वेगवेगळे. तर आता लुकड्या बायका ज्या असतील तर बघा त्यांनी स्लीवलेस घातलं तर छान वाटतात, कारण त्यांचे हातच ऑलरेडी लुकडे असतात आणि सरळ दंड वगैरे हात दिसतात, त्यामुळे त्यांना ते छान वाटतं. परंतु जाड बायकांना स्लीवलेस ब्लाऊज चांगला वाटत नाही. थोडेफार मीडियम असेल अशा माझ्यासारख्या वगैरे तर त्या घालू शकतात, पण खूपच जाड असेल आणि त्यांना स्लीवलेस ब्लाऊज अजिबात चांगला दिसत नाही. त्यामुळे त्यांनी सिलेक्ट करताना बाही पण ब्लाऊज शिवताना ब्लाऊजची बाही पूर्णपणे सिलेक्ट करूनच शिवायचा आहे आणि वेअर करायचा आहे. तो फुगा बाही, फ्रिलच्या बाही, म्हणजे भरपूर काही अशा बाहीला डिझाईन करतात. आता बघा काही काही असे त्रिकोण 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 पूर्ण इथपर्यंत असं हे करतात, मध्ये असे मनी डॉट डॉट वगैरे काही ना काही पॅच वगैरे लावतात. तर ते सुद्धा असं म्हणजे खूप दंड मोठे असतील, जाड बायका असतील तर ते अगदी विचित्र वाटतं आणि अगदी म्हणजे बघायला छान वाटत नाही. त्यामुळे त्यांनी असं सिंपल ब्लाऊज शिवा तुम्ही, बाहीला डिझाईन न करता. हवं तर तुम्ही गळा डीप गळा शिवा, गळ्याला डिझाईन करा, गळ्याला वेगवेगळे पॅचेस लावा, नॉट लावा, परंतु बाही अशी सिंपल शिवा आणि त्याला खाली पूर्ण असं लटकन किंवा लेस लावली तरी सिंपल आणि सोबर छान दिसतं. ते म्हणतात ना, साधेपणातच सौंदर्य दडलेलं असतं. त्यामुळे जेवढं तुम्ही साधं आणि सिंपल म्हणजे हे कराल, लुक कराल, तेवढं तुम्ही छान दिसाल आणि अगदी अट्रॅक्टिव्ह वाटाल. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊज निवडायचे आहेत. तर आता बघा ही एक पिंक कलरची साडी आहे आणि ही काठपदर साडी आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा तर ही पूर्ण पिंक कलरची साडी आहे आणि यामध्ये पर्पल असे काठ आहे. तर साडीतला ब्लाऊज असाच आहे, रनिंग ब्लाऊज आहे साडीतला आणि असे बाहीला काठ येतात म्हणजे असे. तर आता यावर मी ब्लाऊज असा अजून शिवलेला नाही आहे, तर मी पण सुद्धा याच्यावर असा पर्पल ब्लाऊजच घालत आहे. तो आता मी तुम्हाला दाखवला ना, तर हे बघा हा पूर्ण पर्पल ब्लाऊज याच्यावर काठावर पूर्णपणे मॅच होतोय आणि हा ब्लाऊज खूप छान वाटतोय. तुम्ही फोटोमध्ये बघू शकताय, हे बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज निवडायचे आहे साड्यांवर आणि खूप छान वाटतं. तर असे काठांवर परफेक्ट असा मॅच झालेला आहे. तर साडीतला ब्लाऊज शिवल्यावर सुद्धा छान वाटेल, परंतु जर काठ मोठी असेल तर तुम्हाला लॉंग स्लीवचे बाह्या शिवल्या ब्लाऊजला तर खूप छान वाटतं. स्लीव्ज असे जर तुम्ही लॉंग स्लीव्ज जर शिवले तर ते पण छान वाटतात. आणि जर तुम्हाला कुठे म्हणजे अगदी पार्टीला किंवा बड्डेला असं कुठे जायचं असेल तर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊजसुद्धा यावर इमर्जन्सीला वेअर करू शकता. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज निवडायचे आहेत. आणि आता मी तुम्हाला दाखवते, तर ही साडी आहे बघा ग्रीन कलरची, माझ्याकडे मोरपंखी कलरची साडी आहे. हिचे काठ तुम्ही बघू शकताय. तर हे बघा असे थोडे जांभळ्या कलरचे काठ आहेत. तर आता यातला ब्लाऊज हा माझा ऑलरेडी म्हणजे खराब झालेला आहे. ही खूप दिवसांची साडी आहे माझी, खूप जुनी साडी आहे आणि तरी मी अजून वेअर करते प्रेस करून. ती खूप सुंदर दिसते आणि कॅरी करायला खूप छान आहे. तर आता मी यातला ब्लाऊज बघा माझा खराब झालेला आहे आणि हे जे काठ आहेत तर यावरच मी मॅचिंग असा ब्लाऊज घेतलेला आहे हा. तर हे बघा हा पूर्ण परफेक्ट असा मॅच झालेला आहे ह्या काठावर ब्लाऊज. आणि हा मी वेगळा घेतलेला आहे, वेगळा शिवलेला आहे. याचे शॉर्ट स्लीव्ज आहेत बट छान वाटतो आणि तुम्ही बघू शकता हे बघा काठाला पूर्णपणे मॅच झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊज सिलेक्ट करायचे आहेत आणि वेअर करायचे, खूप सुंदर दिसतात. आणि अगदी साडीतला ब्लाऊज तुम्ही नाही शिवला तरी त्यावर सुद्धा अशा प्रकारचा ब्लाऊज छान दिसतो. तर ब्लाऊज निवडताना म्हणजे शिवताना सुद्धा आपण अगदी विचार करून आपण शिवायला दिले पाहिजेत. म्हणजे कुठचे स्लीव्ज शिवायचे, आपल्या बॉडीला ते सूट होतात की नाही किंवा छान वाटतंय की नाही. तर अशा पद्धतीने उगाच फॅशन करायची म्हणून करतात काही लेडीज, परंतु ते अजिबात चांगलं दिसत नाही. त्यामुळे आपल्या बॉडीला सूट होईल, आपल्याला छान वाटेल असेच ब्लाऊज तुम्ही निवडायचे आहेत आणि डिझाईन निवडायच्या किंवा स्लीव्हचे सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही शिवून वेअर करू शकता. तर आता ही माझ्याकडे एक दुसरी साडी आहे.
तर मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाउजेस दाखवते की कशा पद्धतीने वेअर करायचे आहेत आणि खूप सुंदर वाटतात. तर ही बघा, ही सिंपल साडी आहे, तर अगदी मी पार्टी वेअर म्हटलं तरी याच्यावर लुक करू शकते. तर आता बघा, ही अगदी नाईटला अशी छान चमकते, काठ वगैरे तिचे असे चमकीचे आहेत हे बघा, आणि खूप सुंदर आहे. आणि यावर आता बघा हा ब्लाऊज आहे, साडीतलाच ब्लाऊज, रनिंग ब्लाऊज आहे हा, परंतु हा जर मी घातला तर माझा लुक खूप वेगळा दिसतो. आणि जर यावर मी कॉन्ट्रास्ट असा मी जर ब्लॅक घातला तर खूप सुंदर दिसेल बघा, अगदी पार्टीवेअर लुक होऊन जातो माझा. आणि यावर पूर्ण परफेक्ट असा मॅच झालेला आहे, तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट मॅच झालाय बघा. मध्ये फ्लावर्स आहेत ब्लॅक कलरचे आणि त्यावर हा ब्लाऊज पूर्णपणे परफेक्ट मॅच झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या साड्यांवर ब्लाऊज वेअर करू शकता आणि खूप सुंदर दिसतात. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तेच सांगितलेलं आहे की साडीवर ब्लाऊज परफेक्ट कसा निवडायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाउजेस निवडले तर खूप सुंदर दिसाल आणि अगदी अट्रॅक्टिव्ह वाटाल. ब्लाऊज जरी साडीतला शिवला नाही तरी एक ब्लाऊज तुम्ही अगदी 10-12 साड्यांवर सुद्धा घालू शकता. तर आता बघा, मी हाच ब्लाऊज माझा जवळजवळ 3 ते 4 साड्यांवर मॅच होतोय. मी तुम्हाला आत्ताच दाखवलं बांधणीची साडी, पुन्हा रेड कलरची ही मी जी वेअर केलेली आहे, तर यावर अगदी परफेक्ट असं छान सुंदर असा लुक वाटतो. तर असे जर ब्लाऊज तुम्ही साड्यांवर वेअर केले तर खरंच खूप छान वाटाल. आणि साडीमध्ये छोटीशी डिझाईन जरी असली त्यावर अगदी परफेक्ट जरी मॅच नसला तरी कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही ब्लाऊज वेअर करू शकता, फक्त तो तिला सूट झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज निवडायचे आहेत आणि एक ब्लाऊज तुम्ही अगदी 10 ते 12 साड्यांवर सुद्धा घालू शकता, वेअर करू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आज साडीवर कोणत्या प्रकारचा ब्लाऊज घालायचा किंवा कोणता ब्लाऊज निवडावा, साडीवर कोणत्या प्रकारचा कोणता ब्लाऊज घालायचा. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा, बाय बाय, thank you.